कथा अलक्ष्मीची आणि लक्ष्मीची. एके दिवशी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी तिला म्हणाली, खूप दिवसांपासून माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट फिरत आहे. विचार करते तुला आज विचारूनच घेते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला सतत विचार करायला लावत आहे? तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुम्ही निसंकोचपणे विचारू शकता. तसेही कोणतीही गोष्ट मनात न ठेवता त्याचं समाधान करणं यातच खरी हुशारी आहे. तेव्हा अलक्ष्मी म्हणाली, मी नेहमी विचार करते की आपण दोघीही दिसायला सारख्याच सुंदर आहोत, तरी देखील तू जिथे जातेस तिथे लोक तुझा आदर सन्मान करतात, पण मी जिथे जाते तिथे मात्र सर्वत्र उदासीनता पसरते. लोकांना माझ्यामुळे घृणा आणि क्रोध येतो, कारण आपण दोघी तर बहिणी आहोत, तरी देखील आपल्या दोघींसोबत असा वेगवेगळा व्यवहार का होतो? तेव्हा माता लक्ष्मी हसत म्हणाली, सख्ख्या बहिणी असल्यानं किंवा खूप सुंदर असल्यानं आदर मिळतो असे नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. लोक माझा सन्मान आदर करतात कारण मी त्यांच्या घरात गेल्यावरती सुख, समृद्धी आणि आनंद देते, धनधान्यानं त्यांचं घर भरते. पण जेव्हा तू तिथे जातेस तेव्हा त्या घरात तू गेलीस त्या घरामध्ये गरिबी, रोग आणि अनेक आपत्तींचा सामना करावा लागतो. याच कारणामुळे लोक तुझा राग करतात आणि तुला आदर करत नाहीत. जर तुम्हाला दुसऱ्याकडनं आदर मानसन्मान हवा आहे तर त्यांना सुख देणं शिकलं पाहिजे. पण तिच्या बहिणीला मात्र लक्ष्मीच्या या बोलण्याचा राग आला. तिला असे वाटले की लक्ष्मी स्वतःच्या महिम्याची खूप अभिमान आहे, ती आपण मोठे असल्याचे भासत आहे. तेव्हा रागानं लक्ष्मी तिला म्हणाली, लक्ष्मी, तू प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यापेक्षा लहान आहेस, वयानेही आणि कर्तृत्वानेही. तू मला उपदेश देऊ नकोस. जर तुला तुझ्या कर्तृत्वाचा अभिमान आहे तर माझ्याकडे देखील आपल्या कर्तृत्वाचा प्रभाव आहे. जर माझी अवकृपा झाली तर एखादा श्रीमंत देखील गरीब भिकारी बनतो, हे लक्षात ठेव. अलक्ष्मीचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी मातेस हसू आले आणि ती तिला बोलू लागली, ताई, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, पण जिथे कुठे प्रभावाची गोष्ट येते तिथे मी तुझ्यापेक्षा कमी नाही. ज्याला तू भिकारी बनवू शकतेस त्यालाच मी राजा देखील बनवू शकते. मी काय करू शकते या गोष्टीची अजून तुला कल्पना नाही. तेव्हा लक्ष्मी म्हणाली, तुला देखील माहीत नाही की तू ज्याच्या त्याच्यावर कृपा करशील त्याला त्याला मी अन्नासाठी आणि पैशासाठी रडवेल. बघ, तू एखाद्याला अन्नासाठी आणि पैशासाठी भिकारी तेव्हाच बनवू शकतेस जेव्हा माझी त्याच्यावरती अवकृपा होईल. पण ज्याच्या डोक्यावरती माझा हात असेल त्याचं तू काहीही बिघडवू शकत नाहीस. जर तुला तुझा प्रभाव दाखवण्यासाठी इतकी आतुरता आहे तर आपण ही गोष्ट करून पाहूया. आपण याचा कुणावर तरी प्रयोग करून बघूया. तेव्हा अलक्ष्मीनं म्हटलं, ठीक आहे, कुठं जायचं आपण हे सारं करण्यासाठी आणि पाहण्यासाठी? तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, कुठे लांब कशाला जाऊया, इथे जवळच हरिपूर गाव आहे. तिथे एक ब्राह्मण राहतो, त्याचं नाव हरिराम असं आहे. तो दररोज मंदिरात पूजापाठ करण्यासाठी जातो. तो माझा निस्सीम भक्त आहे. त्याच्यावरच आपण आपला आपला प्रभाव दाखवूया. अलक्ष्मीला खूप राग आला होता. ती तावा तावानं म्हणाली, ठीक आहे, बघूया उद्या कोण जिंकतं आणि कोण हरतं. पण एक लक्षात ठेव की यात तूच हरणार आहेस. आणि ती रागानं एका बाजूला निघून गेली. लक्ष्मी मात्र हे सारं पाहून स्मित हास्य करत होती. दुसऱ्या दिवशी दोघी हरिपूरमध्ये श्रीकृष्णांच्या मंदिराजवळ पोचल्या. दोघींनीही आपले रूप बदलले होते. दोघीही सामान्य स्त्रियांप्रमाणे मंदिराच्या दाराशी बसल्या होत्या. त्या दोघींना तिथून येणारे जाणारे पाहत होते, पण त्यांच्याकडे कुणीही विशेष लक्ष दिले नाही. तसं लक्ष देण्यासारखं काही विशेष त्यांच्यामध्ये नव्हतं देखील. ते एक मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या दाराशी रोज अनेक दीन दुबळे दुःखी लोक येत जात असत. मंदिरात येणारे सर्वच जण कोणत्या ना कोणत्या त्रासाने ग्रासलेले असत. स्वतः त्रासात असताना ते दुसऱ्याच्या त्रासाकडे काय लक्ष देणार? काही वेळानंतर तेथे हरिराम आला. आता दोघी बहिणींचा नजरा त्याच्यावरती खिळल्या. जेव्हा तो पूजा अर्चा करून पुन्हा जाऊ लागला तेव्हा अलक्ष्मी म्हणाली, लक्ष्मी बघ, तो तुझा भक्त येतोय, तुला त्याची काही मदत करता येईल तर कर. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, हो अवश्य करेल. असे म्हणून माता लक्ष्मीनं एक बांबूचा तुकडा हरिराम ज्या रस्त्यानं जाणार होता तिथे ठेवला. त्या बांबूच्या तुकड्यात सोन्याच्या मोहरा भरल्या होत्या.
त्या बांबूच्या तुकड्याला स्पर्श करत तिची बहीण म्हणाली, बघ आता माझा प्रभाव. पूजा अर्चा करून जेव्हा हरिराम त्या रस्त्यानं जात होता तेव्हा तो बांबूचा तुकडा त्याच्या पायाला लागला. म्हणूनच त्यानं तो तुकडा उचलून घेतला. त्यानं विचार केला, बांबूचा तुकडा आहे म्हणजे घरात कशा ना कशासाठी तरी कामात येईल. आता तो थोडे अंतर गेला होता तर त्याला रस्त्यात एक मुलगा भेटला. त्या मुलानं हरिरामला नमस्कार केला आणि त्यानंतर तो हरिरामला म्हणाला, महाराज, मला खाट बनवण्यासाठी अगदी असाच बांबूचा तुकडा पाहिजे. माझ्या आजोबांनी मला सांगितले होते की बाजारात जाऊन असा तुकडा आण. तुम्ही मला सांगू शकता का की असा हा तुकडा कुठे मिळेल? तेव्हा हरिराम म्हणाला, मला माहीत नाही, पण हा मला रस्त्यात पडलेला दिसला म्हणून मी उचलला. जर तुला याची गरज आहे तर तू हा तुकडा तुझ्याकडे ठेव, कारण बाजारात तुला हा 2 रुपयांपेक्षा कमी पैशात मिळणार नाही. तेव्हा त्या मुलाने 25 पैसे देत म्हटले, माझ्याकडे तर फक्त इतकेच पैसे आहेत, आता तुम्ही एवढे ठेवून घ्या, बाकीचे मी तुम्हाला उद्या संध्याकाळी देतो. हरिरामला मात्र आनंद झाला की बिना काही काम करता आपल्याला पैसे मिळाले. त्यानं तो बांबूचा तुकडा त्या मुलाला दिला आणि त्याच्याकडील 25 पैसे आपल्या गाठोड्यात टाकले. मंदिरापाशी बसलेल्या दोघी बहिणी हे सारं पाहत होत्या. मोठी बहीण म्हणाली, पाहिलंस, तू इतक्या साऱ्या सोन्याच्या मोहरा दिल्यास, पण त्या मात्र त्यानं 25 पैसेमध्ये विकल्या. पण आता पुढे बघ, हे 25 पैसे देखील तुझ्या या भक्ताकडे राहणार नाहीत. दोघी बहिणी हरिरामच्या मागे मागे जाऊ लागला. हरिराम एका तळ्यापाशी एक कमळ पाहिले आणि तो ते कमळ तोडण्यासाठी गेला. त्यावेळी तिथे एक धनगराचा मुलगा आला आणि त्यानं त्या गाठोड्यात ठेवलेले ते 25 पैसे घेतले व पळून गेला. हरिरामला मात्र या गोष्टीचा थांगपत्ता नव्हता. ते कमळाचं फूल तोडून तो आपल्या घरी जाऊ लागला. तेव्हा त्याला रस्त्यात तो मुलगा दिसला जो 25 पैसे देऊन तो बांबूचा तुकडा घेऊन गेला होता. तो मुलगा हरिरामच्या जवळ आला आणि म्हणाला, महाराज, हा बांबूचा तुकडा फार वजनदार आहे. माझ्या आजोबांनी सांगितलं की आपल्याला असा वजनदार तुकडा नको, आपल्याला हलका तुकडा हवा आहे.
कारण यामुळे आमची खाट व्यवस्थित बनणार नाही. तुम्ही तुमचा बांबूचा हा तुकडा परत घ्या. असे म्हणत त्यानं तो बांबूचा तुकडा हरिरामच्या हवाली केला. हरिरामनं तो तुकडा घेतला, परंतु त्याचे 25 पैसे देण्यासाठी त्यानं जेव्हा आपल्या गाठोड्यात हात टाकला तेव्हा त्या गाठोड्यात त्याला ते पैसे सापडले नाहीत. तेव्हा तो त्या मुलास म्हणाला, बाळा, माझे 25 पैसे कुठेतरी पडले. तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, मी तुला तिथे दुसरे 25 पैसे देतो. आता माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, तुम्ही आत्ता जा, मी संध्याकाळी येऊन तुमच्याकडून पैसे घेतो. आणि तो मुलगा देखील आपल्या वाटेनं निघून गेला. तो बांबूचा तुकडा पुन्हा हरिरामकडे परत आला. माता लक्ष्मी मनातल्या मनात स्मितहास्य करू लागल्या. त्यांना असे हसताना पाहून मोठ्या बहिणीस खूप राग आला. ती बोलली, अगं, आता तर हा खेळ सुरू झाला आहे. तू फक्त बघत राहा पुढे काय काय होतं आहे, मी कशा प्रकारे सगळ्यांना नाचवते ते. हरिराम बिचारा ह्या सगळ्या गोष्टीशी बेखबर होता. तो आपला घरी जात होता. त्याला काय माहिती की तो ह्या सगळ्या शतरंजचा मोहरा बनला आहे. तो तर आपल्या दुनियेत मग्न होता. पुढे गेल्यावरती त्याला गावातील एक व्यक्ती भेटला. तो म्हणाला, अहो, तुमच्या गाठोड्यातून माझ्या मुलानं 25 पैसे घेतले होते. तो खूपच आगाऊ आहे. मी तुमचे 25 पैसे देण्यासाठी येत होतो. शक्य असल्यास तुम्ही त्याला क्षमा करावी. हरिरामने आशीर्वाद देऊन ते 25 पैसे आपल्याजवळ घेतले आणि प्रसन्न मनानं त्या मुलाला आवाज देऊ लागला, जो मुलगा संध्याकाळी पैसे घेण्यासाठी येतो असे सांगून घरी जाऊ लागला होता. हरिरामचा आवाज ऐकून तो मुलगा परत आला. आपले 25 पैसे परत मिळाल्यामुळे तो देखील आनंदित झाला. हरिराम निश्चिंत मनानं आता घराच्या दिशेनं निघाला. त्याच्या एका हातात गाठोडे होते आणि दुसऱ्या हातात 5 फूट लांब बांबूचा तुकडा. रस्त्यानं चालता चालता तो विचार करत होता की हा बांबूचा तुकडा तर फारच वजनदार आहे. हा एवढा वजनदार आहे म्हणजे मजबूत देखील असेल. मी ह्याला माझ्या दाराच्या छपरावरती लावेल, म्हणजेच बऱ्याच वर्षांपर्यंत तो दरवाजा भक्कमपणे राहील.
अलक्ष्मीला मात्र हे सारं पाहून खूप राग आला. माता लक्ष्मीमुळे हरिरामला असा लाभ होताना पाहून तिला मनातल्या मनात जळण होत होती. जेव्हा तिनं पाहिलं की हरिरामचं घर आता जवळ येत आहे, तेव्हा इतर काही उपाय सुचत नसल्यामुळे तिनं विचार केला की ह्याला मारून टाकावे. ती लक्ष्मीला म्हणाली, लक्ष्मी, तुझ्या भक्तांची धनसंपत्ती तर मी हिसकावून घेऊ शकते, पण तुझ्या भक्तांचे प्राण देखील मी घेऊ शकते. आता तू बघ तो कसा तडपून तडपून मरेल. असे म्हणत तिनं एका नागाचे रूप घेतले आणि ती हरिरामच्या मागे धावू लागली. पण माता लक्ष्मीला मात्र त्या गोष्टीची जराही भीती वाटली नाही. ती तिथेच तशीच उभी राहून स्मितहास्य करत होती. हरिराम मात्र हे पाहून आश्चर्यचकित झाला की एक भयानक नाग त्याच्या दिशेनं येत आहे. आपला जीव मुक्त प्रत्येकालाच प्रिय असतो, त्यामुळे आपल्या जीवाला वाचवण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे हरिरामने देखील तो रस्ता सोडला आणि तो दुसऱ्या रस्त्यानं पळू लागला. पण नाग बनलेली ती मोठी बहीण त्याला कशी सोडेल? तिला तर आता काहीही करून त्याचे प्राण घ्यायचे होते. ती ज्याप्रमाणे हरिराम वळत असे त्याप्रमाणे ती देखील त्याच्या पुढे मागे जाऊ लागली. हे सारं पाहून हरिराम घाबरला. त्यानं हात जोडून त्या नागास म्हटले, नागदेवता, मी तुझं काहीही बिघडवलेलं नाही. मी तर शांततेत आपल्या रस्त्यानं आपल्या घरी जात आहे, परंतु तू माझ्या मागे का पडली आहेस? तू एका ब्राह्मणाला का त्रास देत आहेस? पण ती नागाचे रूप घेतलेली मोठी बहीण काहीही करून त्या हरिरामला दंश करायचा हा विचार करत होती. तिचे हरिरामच्या बोलण्याकडे बिलकुल लक्ष नव्हते. आता काहीही करून आपल्याला आपला प्राण वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागेल हा विचार करून हरिरामनं तो बांबूचा तुकडा त्या नागावरती फेकून मारला. जसा तो तुकडा खाली आपटला गेला तसे त्याचे दोन तुकडे झाले आणि त्यातील सर्व सुवर्णमुद्रा सर्वत्र पसरल्या. तेव्हा हरिरामच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, अरे हे काय? तो अगदी अचंबित झाला. डोळे मोठे करून त्या सुवर्ण मुद्रांकडे पाहू लागला. तर एका क्षणासाठी तो त्या नागाला अगदी विसरूनच गेला. जेव्हा तो थोडा भानावरती आला तेव्हा त्याचे मान वळवून पाहिले असता त्याला दिसले की तो बांबूचा तुकडा फेकून मारल्यामुळे त्या नागाची कंबर तुटली आहे आणि ते अगदी जखमी अवस्थेत झाडाच्या दिशेने पळत आहे.
तो पुन्हा त्या सुवर्णमुद्रांकडे वळला आणि म्हणू लागला, माता लक्ष्मीचा जय जयकार असो. तुझी कृपा असेल तर रंकाचा देखील राजा बनतो, हे काही खोटं नाही. माते, तू माझ्यासारख्या दरिद्री माणसाला आज धनवान बनवले आहेस. तुझा नेहमीच जय जयकार असो. असे बोलत त्यानं त्या सुवर्णमुद्रा आपल्या गाठोड्यात भरल्या आणि घराच्या दिशेनं गेला. तेव्हा झाडाखाली उभी असलेली लक्ष्मी माता आपल्या बहिणीस स्मितहास्य करत म्हणाली, खरं सांग, कोण मोठं आहे, देणारा की सर्व हिसकावून घेणारा? आता तुला तुझं मोठेपण कळलं असेल. विचार करून मोठी बहीण बाजूला उदास मनानं उभी होती. लक्ष्मी मातेनं तिचा हात धरला आणि म्हणाली की आपण दोघी बहिणी आहोत, जिथेही राहू आनंदानं राहू, चल माझ्याबरोबर. हे खरंच आहे. या कथेतून आपणास हे शिकाव्यास मिळते की मोठेपण हे तुम्ही वयानं मोठे आहात यामुळे मिळत नाही, तर मोठेपणा मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी असं करावं लागतं की ज्यामुळे आपण दुसऱ्याला आनंद, सुख देऊ शकतो. मग त्यासाठी तुम्ही किती मोठे आणि किती लहान आहात हे कधीच पाहिलं जात नाही.